नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. तर सकाळचे आठ वाजलेत आणि आपण निघालेलो आहोत मावळ तालुक्यामधील शिंदेवाडी गावातील घाटेश्वर हे शिव मंदिरात. चला तर मग आता आपण निघतोय आणि तिथे गेल्यावर मी तुम्हाला मंदिराचा परिसर एक्सप्लोअर करेल. चला तर मग निघूयात. जाता जाता रस्त्यामध्येच शनी मंदिर होतं आणि आज शनिवार असल्यामुळे इथं देखील थांबलो थोडं वेळ दर्शन घेण्यासाठी. आता निघतोय पुढे, थोडं नाश्ता करण्यासाठी थांबणार आहोत. नाश्ता आणि चहा घेतल्यानंतर मग निघणार आहोत घाटेश्वर मंदिराच्या रोडला. <clears throat> Petrol टाकायला थांबलो होतो, आता हवा चेक करतोय. कुठं जायचं म्हटलं की पहिली हवा चेक करायला पाहिजे गाडीची, कारण गाडी पंक्चर व्हायला नको. पंक्चर असेल तरी इथंच कळायला पाहिजे, मध्ये गेल्यावर पंक्चर काढणारे नसतील तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो ना, त्यामुळे इथूनच चेक करून जायचं. चला तर मग आता मच्छिंद्र गाडी चालवतोय आणि मागे बसतोय. घाटेश्वर मंदिराच्या थोडं पुढे आलो आणि जोगेश्वरी मिसळ पाशी थांबलोय. माझ्या मागे बघू शकता तुम्ही जोगेश्वरी मिसळ आहे. तर नाश्ता करणार आणि मागच्या वेळेस आपण तोरणाला गेलो होतो तेव्हा जोगेश्वरी मधून भेळ नेली होती पार्सल आणि किल्ल्यावर जाऊन खाल्ली होती. तसंच आपण इथं पण करणार आहोत, कारण तिथे गेल्यावर भूक लागते, भूक लागल्यावर पर्याय नसतात, त्यामुळे आपण इथूनच भेळ पार्सल नेणार आहोत आणि तिथं जाऊन खाणार आहोत. आता आतमध्ये जातोय, भेळ खाणार मग निघणार. तसं तर खूप वेळ झाला आम्हाला, इथेच साडेनऊ वाजलेत, पण काय मंदिरात इतकी गर्दी नसेल मे बी, आणि आज संडे असल्यामुळे गर्दी असू पण शकते, त्यामुळे आपण लवकर चाललो. हे घेतले भेळ पार्सल. चलो
आता आपण निघत आहोत घाटेश्वर मंदिराच्या दिशेने. हे मंदिर मावळ प्रांतातील शिंदेवाडी या गावात वसलेले आहे. मावळ हा निसर्गरम्य आणि ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा प्रदेश आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक लढाया लढल्या आणि गडकोटांची उभारणी केली. या भागात अनेक पवित्र आणि वैशिष्ट्यपूर्ण मंदिरे आहेत, जसे की एकविरा देवी मंदिर, भंडारा डोंगरावरचं कर्वेश्वर मंदिर, कोंडेश्वर महादेव मंदिर आणि अर्थातच घाटेश्वर महादेव मंदिर. ही सगळी ठिकाणं इतिहास आणि अध्यात्म यांचं उत्तम मिश्रण आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दिसणारी झाडी आणि हिरवळ पाहिल्यावर इथला निसर्ग किती जिवंत आहे हे आपल्या लक्षात येतं. पावसाळ्यात तर हा परिसर अजूनच सुंदर दिसतो. धबधबे वाहू लागतात, त्यामुळे हा परिसर पर्यटकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही पुण्याहून येत असाल तर मुंबई pune हायवेने येऊ शकता आणि पुण्यापासून हे मंदिर जवळपास साठ किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
मित्रांनो, जेव्हा आपण मावळ तालुक्यात कुठेही फिरायला जातो ना, तेव्हा रोडचा जो आजूबाजूचा परिसर असतो तो एकदम शांत आणि झाडांनी भरलेला असतो. आता माझ्या मागे बघू शकता तुम्ही, इतकी मस्त सावली आहे. तर सावलीचा आनंद घेण्यासाठी आम्ही थांबलो आहोत. थोडं थांबलो. आता मागे माझ्या आंब्याची झाडं सुद्धा आहेत. अरे, इकडून जायचं आपल्याला. चला.
जायचं वापस बोलून काय?
हा, तुम्ही सरळ गेले होते ना. आपण मंदिराच्या परिसरात पोहोचलेलो आहोत, पण आपल्याला आतमध्ये जायचंय. थोडं थोडं चालत गेल्यानंतर आपण मंदिरात पोहोचणार आहोत.
मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात जाण्यासाठी आपल्याला जवळपास दोनशे मीटर अंतर पायी चालत जावं लागतं. जसं जसं आपण समोर चालत जातो, तसं तसं आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य आणि शांतता अधिक गडद होत जाते. थोड्याच वेळात आपण मंदिराच्या मुख्य परिसरात पोहोचणार आहोत. चला तर मग पाहूया घाटेश्वर मंदिराचा हा अनुभव. हे मंदिर कळसांच्या आकारात उभारलेलं आहे. पुण्यातील गुप्त आणि दुर्लक्षित मंदिरांपैकी हे एक अनोखं आणि वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ते वरून पूर्णपणे उघडं आहे, जे त्याला इतर मंदिरांपेक्षा वेगळं बनवतं.
शिवाय पर्याय नाही.
हा.
आणि संगत संतांची पाहिजे.
हा.
संत संगतीने थोर लाभ झाला, मोह निरासला मायादिष्ट, घातिले बाहेरी काम क्रोध वैरी, बैसला अंतरी पाहू. सगळे तोच भरून भरून उरलेला आहे, पण हे मंदिर फक्त जपून ठेवलं पाहिजे.
हा.
त्या मंदिरातला भगवंताने जर उडी टाकली तर हे बी संग येत.
बरोबर.
बरोबर.
म्हणून मग कर्म काय करायचं, तर केले कर्म झाले त्याची भोगा आली, उपजले मेले आयसे किती. कर्म करताना चांगलं केलं तर तो पाठीराखे आहे उभा. अंतकाळी तैसा संकटाच्या वेळी हरी त्या सांभाळी अंतर्वाळी है. दुसरं काय नाही म्हणत बाबा, तुम्हाला तुम्हाला हा चाळा पाहिजे. फक्त आपलं शरीर भांडणं करू नका, लीन व्हा, एवढंच, दुसरं काय.
जेवढं शांत होईल ना तेवढं भगवंत आहे.
हा.
आणि जर दुरे झालं ते आवरत असलं तिथं भगवंत नाही
हम्म.
आहे ना.
बरोबर.
हे मंदिर किती वर्षापासून आहे बाबा?
मंदिर आपल्याला नाही माहिती,
जुनं आहे खूप.
ते जुनं पुराणे ते मंदिर पडलेलं होतं ना, तर ते आता बांधलेलं ते सांगू शकन. तिथून वर बांधलेले ते माळे आहे ना, तिथून वर बांधलेले. बाबांनी त्यांची सेवा वीस वर्षे घडली वैराग्य मूर्तीची. ते म्हणलं काय देऊ त्याशी व्हावे उत्तर आहे, ठेवीचा पाय घेऊ थोडा. अरे स्वतःच मुलग सेवा करीत नाही आई बापाची, आणि तू एवढ्या वीस वर्ष माझी सेवा करतोय, तू घर नाही पाहिलं जाणार नाही पाहिलं. त्यामुळं त्या
इथल्या एका स्थानिक बाबांनी आम्हाला सदानंद महाराजांचा मठ दाखवला. सदानंद महाराजांनी संपूर्ण आयुष्य या मंदिराच्या सेवेत समर्पित केलं होतं. बाबांच्या सांगण्यानुसार महादेव त्यांच्या भक्तीमुळे त्यांच्यावर खूप प्रसन्न झाले होते. सदानंद बाबांनी इथेच आपलं शरीर त्याग केला आणि तेव्हापासूनच या ठिकाणी अखंड धुनी पेटवली जाते. विशेष म्हणजे ही धुनी कधीही विझवली जात नाही.
पिंपळाच्या झाडाखाली बसून कीर्तन करी, सोनियाच्या तारा माझ्या हरीच्या खाली.
हा. तर आत्ताच दर्शन घेऊन बाहेर आलोय. मंदिरात जास्त गर्दी नव्हती. असं वाटलं होतं की शनिवार रविवार गर्दी असेल, पण हे मंदिर जास्त कोणाला माहीतच नाही, त्यामुळे गर्दीच नाहीये मंदिरात. आम्ही सुद्धा रील बघून आलो होतो इथे, त्यामुळे वाटलं होतं गर्दी असेल, पण सध्या गर्दी नाहीये. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल, जर तुम्ही या मंदिरात आले नसताल तर या मंदिरात तुम्ही नक्की यावं, कारण खूप खूप शांत वातावरण आहे मंदिराचं आणि मंदिर सुद्धा एकदम छान आहे. दगडी बांधकाम आहे मंदिराचं, त्यामुळे एकदम लुक असा मस्त आहे मंदिराचा. आणि मागेच एक नदी पण आहे, तिथे पण जाऊ शकता. आणि आजूबाजूचा परिसर जर म्हटलं तर छान आहे असा, आजूबाजूला झाडे आहे. तर मग आता आपण नदीकडे जाणार आहोत. दरीखोली तलाव यापासून सावधान. आत्ताच त्या बाबाने आपल्याला सांगितलं की इथं फिरायला आलेले दोन चार मुले पाण्यात जाऊन त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांनी आपल्याला सक्त वॉर्निंग दिली की तुम्ही पाण्यात जाऊ नका. त्यामुळे आपण पाण्यात तर नाही जाणार, पण किनाऱ्यावरूनच नदी बघणार आहोत. चलो.
आता दर्शन पूर्ण झालं. विठोबा झाला, आता पोटोबा. त्यामुळे थोडा आराम करायचा विचार केलाय. आता आम्ही एका शांत जागी बसून थोडं स्नॅक्स एन्जॉय करणार आहोत. इथला गारवा आणि निसर्गाची शांतता दोन्ही मिळून हा छोटासा ब्रेक अजूनही खास होतोय. चला आता थोडा वेळ निवांत घालवूया.
तर मित्रांनो, आपण दर्शन झाल्यानंतर परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडलेली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा नोटिफिकेशन येतील. चला तर मग भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.